चालू कुस्ती संपल्यानंतर मॅट क्रमांक 1 वरती रुपेश धुमेजी कोल्हापूर लाल कास्टूम आणि नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर 68 किलो Prajal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar Satara blue costume.
Aniket Patil Sangli लाल costume.
Sanjana Disale Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume.
82 किलो वजन गट किरकोळ रमान. रुपेश धर्मोजी कोल्हापूर लाल कास्टूम, नवनाथ राक्षे पुणे जिल्हा निळा कास्टूम, अनिकेत पाटील सांगली लाल कास्टूम, श्री किशन जाधव लातूर निळा कास्टूम.
सर, सेंटर ऑफ मॅटवर
65 किलोची दुसरी सेमीफायनल रुचिता मतकर रेड कास्ट्यूम मध्ये आहे.
एक मिनिट साठे. सेंटर ऑफ मॅटवर जे चॅलेंज झालेलं आहे त्या चॅलेंजमध्ये कुठल्याही पॉइंट नाहीये, कारण रेफरीची विसल अगोदर वाजलेली आहे. कुस्ती कंटिन्यू चालू करा, चॅलेंज परत द्या, चॅलेंज परत द्या आणि कुस्ती चालू करा.
अहमदनगर विरुद्ध सातारा अशी ही दुसरी सेमीफायनल चालू आहे.
सुस्वागतम. सर्व क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपण जे प्रवेशद्वारावर गर्दी केली आहे कृपया आपल्यासाठी क्रीडांगण सज्ज आहे, आसन व्यवस्था सज्ज आहे, आपण सगळ्यांनी कृपया मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
यानंतर
सुरक्षा रक्षक आपले बाउन्सर्स यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपल्या पब्लिकला मध्ये पाठवायचं आहे.
68 किलोची पहिली semifinal Pranjal Sawant Sangli red costume, Vedantika Pawar blue costume, Sanjana Disale Latur red costume, Shrinkhala Ratnaparkhi Raigad blue costume. Satara विरुद्ध अहमदनगर. साताऱ्याच्या खेळाडूला एक गुण प्राप्त झालेला आहे.
Sachin Surnar Nashik, Tejas More. Tejas More first call. चल लवकर बाळ. जय पाटील सोलापूर. पैलवानांना विनंती आहे, लवकरात लवकर मॅटच्या जवळ येऊन उभे राहा, कास्टूम परिधान करून. तुषार ठोंबरे सातारा, आपण प्रॉपर किट मध्ये तयार राहावे खेळाडूंनी. यानंतर 65 किलो सेमीफायनल भाऊ Sonba Gongane Kolhapur red costume, Swapnil Kale Sangli blue costume, Shubham More Nashik जिल्हा रेड कास्टूम, प्रतीक साळुंखे कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
65 किलो मध्यंतरीचा गुणफलक आहे रेड 0 ब्ल्यू 5. आणि यानंतर 68 किलोची पहिली semifinal Prajal Sawant Sangli red costume,
79 kilo semifinal Akshay Hirugade Kolhapur जिल्हा red costume,
Vedantika Pawar Satara blue costume.
Masid Shaikh Solapur जिल्हा ब्ल्यू कास्टूम, नितीन चव्हाण कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, ज्ञानेश्वर महानवार लातूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम तेजस मोरे.
गुंडे सर, एक मिनिट, सायलेंट झाले.
आघाडा प्रमुख स्कोरशीट.
हीच आहे ना कुस्ती. पहिल्यांदा जरा बाजूला बाजूला, परत मागे घ्या, मागे घ्या,
झालेल्या कुस्तीमध्ये तेजस मोरे
पाठीमागे थोडं. पहिलवान तू मध्ये येऊ नकोस. रेड कॉस्ट्यूम
सेमीफायनलला प्रवेश.
त्याच्या अगोदरच दाखवा. हा सोडा,
चला जय पाटील लवकर आत या. Jai Patil first call. Shubham Thombare पहिला पुकार. खेळाडूंनी लवकरात लवकर किट करून आखाड्याच्या बाजूला या. सेमीफायनलच्या बाउट पुकारलेले आहेत.
स्टॉप. मागे घ्या थोडं, मी सांगतो तिथे स्टॉप करा.
Sonba Gongane
मागे
red costume, Swapnil Kale blue costume.
जिथे पायाला हात लावलाय तिथे आपल्याला कुस्ती थांबवायची. स्टॉप. अटॅकिंग रेसलरचा फाऊल आहे, कुठल्याही प्रकारचा पॉइंट नाही. तेवढी सेकंद कुस्ती मागे घ्या आणि कुस्ती चालू करा. No point. Attacking रेसलरचा फाऊल आहे, याला ऑफेन्सिव्ह फाऊल म्हणतात. पायाला हात लावायचा नाही, ग्रीको रोमन आहे. ऑफेन्सिव्ह फाऊल आहे तो, क्वेश्चन पॉईंट नसतो, फक्त त्याला वॉर्न करा.
68 किलो पहिली सेमीफायनल.
नमस्कार, स्पोर्ट्स महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
प्रांजल सावंत सांगली,
दंगल नावाचा आमिर खानचा गाजलेला पिक्चर पाहिला असेल आणि आपल्या ह्या कुस्तीच्या आखाड्यात आज दोन दंगल गर्लने सुवर्ण पदक जिंकलेलं आहे.
वेदांतिका पवार सातारा.
कौतुक करावं लागेल सांगलीच्या प्रतीक्षाचं. एक दोन नव्हे तर दोनदा महाराष्ट्र केसरी. आपण पुरुषांच्या महाराष्ट्र केसरीबाबत नेहमीच विचार करतो, पण आज आपल्या ह्या उदगीरच्या खाशाबा जाधव कुस्ती आखाड्यात दोन दोन महाराष्ट्र केसरी. जोरात टाळ्या वाजवूया या महाराष्ट्राच्या दंगल गर्लसाठी. प्रतीक्षा, कौतुक करावं लागेल. हे दुसऱ्यांदा खाशाबा जाधव स्पर्धा गाजवतीये, काय सांगशील उदगीरकरांना?
खूप छान वाटतंय. खेळाडूंना खूप मोठं स्टेज मिळालं आहे. खूप भरघोस बक्षीस पण आहेत आणि खेळाडूंचा जो खुराक असतो तो निघतो, त्यामुळे खूप छान वाटतं.
महाराष्ट्र केसरीची महिला स्पर्धा तू खेळली होती आणि आता खाशाबा जाधवच खेळतीये, काय जाणवतोय फरक दोन्ही स्पर्धेमध्ये?
खरं तर खेळाडूंना स्पर्धेची खूप गरज असते. आपण जी प्रॅक्टिस करतो ते स्पर्धेमध्ये खेळल्यानंतर कळते की आपण कुठे कमी पडतोय, त्यामुळं स्पर्धेची खूप जरूरत आहे.
दंगल गर्लमध्ये जशा दोन दंगल गर्ल होत्या, तशीच आज दुसरी दंगल गर्ल आहे अहमदनगरची भाग्यश्री.